पनवेल परिसरातील खारघर शहरात गणेश विसर्जन तलावासंदर्भातील समस्या गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित होत्या खारगरमधील या तलावामध्ये मोठ्या गणेश मूर्तींचे विसर्जन करण्यास अनेक अडचणी येत होत्या तलावापर्यंत रुंद रस्ता नसल्याने क्रेनच्या सहाय्याने गणेश मूर्तींचे विसर्जन केले जात होते यामुळे अनेकदा अपघात होण्याची देखील शक्यता वर्तवण्यात आली मात्र पनवेल पालिकेने या, या समस्येकडे दुर्लक्ष केल्याने अखेर खारगरमधील शिवसेना पदाधिकारी आक्रमक झाले त्यांनी पनवेल पालिकेकडे पत्र व्यवहार करून तलावापर्यंत रस्ता करण्यासाठी मागणी करण्यात आली जाग आली आणि रस्ता बनवण्यास सुरुवात केली त्यामुळे मागणीला असून यंदाचा गणेशोत्सव विसर्जन आनंदात साजरा होणार आहे जेव्हा पीएमसीने तलाव डेव्हलप केला तेव्हा मोठ्या मूर्त्या कमी होत्या खारगरमध्ये त्यामुळे मोठ्या मूर्त्यांच्या संदर्भात इथे येण्याच्या रस्त्याचा असं काही नियोजनच नाही होत तर आत्ता आपण एक पंधरा दिवसापूर्वी सन्मान्य आमदार प्रशांतदादा ठाकूर तसेच आयुक्त चितळे साहेब यांना आमचे महानगरप्रमुख व जिल्हा प्रमुख रामदास शेवाळेसाहेब व प्रथमेश सोमण यांच्या माध्यमातून आपण शहर अद्य प्रमुख म्हणून मी पत्रव्यवहार केला त्याच्यानंतर ह्या आता मोठ्या मूर्त्यांना इथून आधी त्या पलीकडून विसर्जनासाठी क्रेननी उचलून थोडं रिस्की विसर्जन होत होतं एकदा दोनदा थोडासा गोंधळ पण पर परिस्थिती निर्माण झाली तो विषय आम्ही लक्षात घेता धार्मिक भावनेला कुठेही ठेस न लागावी सगळं काय सुरळीत व्हावं पण आम्ही एका रस्त्याची मागणी केली जो पर्याय इथून तलावाच्या जवळ आहे क्रेन लागला तरी जास्त वरती न उचलता जवळच्या जवळ विसर्जन करता येईल म्हणून आपण जी विनंती केलं त्या पत्रांच्या अनुषंगाने ह्या रस्त्याचं आता काम चालू झालेल गणेश भक्तांना एवढंच सांगेन की छोट्या मूर्तीसाठी आपल्या पालिकेने वो आपले के पक्षा, के पर, आपले जा जा व आपल्या विविध राजकीय पक्ष आणि आमच्या माध्यमातून कृत्रिम तलावाचं आपण पर्यावरणपूरक असं नियोजन केलेलं आहे पाच फुटाच्या आतल्या सात फुटापर्यंत मला वाटतं सात फुटापर्यंतचं नियोजन आहे तिथे जेमतेम सगळ्यांनी घरगुती मूर्त्या तरी तिथेच विसर्जन कराव्या कारण आपल्या नैसर्गिकदृष्ट्या ज्या गोष्टी आहेत त्या सुरळीत राहतील आणि बाकीच्या ज्या मोठ्या मूर्त्या आहेत त्या पालिका व्यवस्थापनाने जसं व्यवस्थापन करून दिलेलं आहे त्याप्रमाणे पालिकेच्या लोकांच्या सोबत इथे विसर्जनासाठी जो आपण शिवसेनातर्फे आणि आमदार साहेब आयुक्त साहेब यांच्या सर्वांतर्फे जी मागणी करून आपण जो रस्ता बनवला त्यानुसारच आपण करावे